समाजकार्य न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
दत्तवाड येथे श्री दत्तच्या शेतकरी मेळाव्याला उत्स्फूर्त प्रतिसाद. श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या वतीने दत्तवाड येथे ऊस शेतीचे आधुनिक तंत्रज्ञान व देशी गाईचे महत्त्व या विषयावरती शेतकरी मेळावा घेण्यात आला. श्री दत्त शेतकरी साखर कारखान्याचे मार्गदर्शक उद्यानपंडित गणपतराव पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत हा मेळावा घेण्यात आला. देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार सभागृहात झालेल्या या मेळाव्याला शेतकऱ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. वरिष्ठ कृषी शास्त्रज्ञ डॉक्टर निलेश मालेकर यांनी ऊस उत्पादन वाढीचे आधुनिक तंत्रज्ञान या विषयावरती मार्गदर्शन केले. त्यांनी ऊस उत्पादन वाढीसाठी सेंद्रिय कर्ब वाढविणे आवश्यक असल्याचे सांगून यासाठी हिरवळीची खते वापरणे, जीवाणूंचा वापर, अन्नद्रव्यांची उपलब्धता, कंपोस्ट खताचा वापर, ऊस बियाणामध्ये बदल, रुंद सरीचा अवलंब करणे, सेंद्रिय खतांचा आणि तीन वर्षातून किमान एकदा सब सोयलरचा वापर करण्याची सूचना केली. यावेळी दत्त कारखान्याचे chairman Raghunath Patil, vice chairman Sharadchandra Pathak यांच्यासह सर्व संचालक, शेतकरी व अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. समाज कार्य न्यूजसाठी दत्तवाडहून नामदेव सावंत.